सुंदर आणि स्वच्छ बाग बगीचे हे शहराची ओळख असतात. त्यामुळे शहराच्या सौंदर्यात भर पडते. इतकेच नव्हे तर सुदृढ आरोग्यासाठी आणि निरोगी जीवनासाठी बगीचा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. सब्र का फल मीठा होता है, याच उक्तीप्रमाणे आझाद बगीचा साकारण्यात आला.
आबालवृद्धापर्यंत सर्वांना हिरव्यागार मोकळ्या वातावरणासह विरंगुळा म्हणून येथे सर्व सोयीयुक्त सौंदर्यीकरण आणि नूतनीकरणाचे काम पूर्णत्वास नेण्यात आले आहे. जे स्वप्न आदरणीय लोकनेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी बघितले होते की चंद्रपूर शहर हे स्वच्छ सुंदर चंद्रपूर व्हावं, त्याच संकल्पनेतून आदरणीय महापौरताई यांच्या नेतृत्वात आझाद बगीचाचं काम साकारण्यात आलेलं आहे. त्याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा हीच विनंती.
नमस्कार. chandrapur शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या या मौलाना अबुल कलाम आझाद बगीचाच्या विकास कामाचे भूमिपूजन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करून कामाला प्रारंभ करण्यात आला होता. महापौर म्हणून नागरिकांसाठी सर्व सोयी सुविधायुक्त हा बगीचा कार्यान्वित होईल अशी मी शाश्वती दिली होती. दिलेला शब्द पूर्ण करीत सर्व सोयी सुविधायुक्त हा बगीचा लोकांच्या सेवेत येत आहे. इथे असलेल्या सर्व जनतेचे मी मनापासून हृदयापासून खूप खूप स्वागत करते. माजी अर्थ वने लोकलेखा समिती अध्यक्ष माननीय यांना मी विनंती करते की रिमोटचे बटन दाबून या बगीचाचे लोकार्पण करावे.
चांगलं नाही केलं नाही, चांगलं नाही. लोकांचा अपमान आहे. समजलं का?